भक्त तुझ्याशी एक केवळ प्रेमाच नाटक केलं तुला काय वाटत की या दामोदर तू त्याची सहज पंथाच्याच नाही फक्त तो एक माझा षडयंत्राचा माझायंत्राचा चक्रविरो चक्रविवाह चक्र कोणत्याही परिस्थितीमध्ये या दामोदर पंथाची संपत्ती हस्तगत करायची म्हणून या दामोदर पंतच्या शिवणात मी तुला आणलं आणि हळूच तुझ्या साधाने दामोदर सपोर्टला आणि त्यानंतर या अभिक्रम केला त्या दामोदर पण काय आठवत अरे ज्या वेळेस ज्या वेळेस तो स्टॅम्प पेपर वर सया केली आता बोल ना बोल, बोल। दिवसापासून अवळा ही संपत्ती सारे काय आता घरातून निघणार कोण मी नाही तू तुझा मुख धोका एवढा मुख विश्वासघात केलास तू माझा विक्रम विक्रम तू चांगलं नाही केल अरे माझा जबरचा बोलून तर तू केलं नाही कळ सापलास माझा विक्रम कावळेया तरीही तरीही मी तुला सांगत होतो कांचन ढारली की वाचून सहया कर गया कर पण नाही हो काय केलं कारण मी तुझ्यावरती विश्वास ठेवला होता स्वतःच्या जवनापेक्षा जास्त मी तुझ्यावर प्रेम केला चांगलं बक्षीस दिलंच तुम्हाला मला विक्रम चांगलं बक्षीस दिलं हा विक्रम न पूरो व्यवहारी व्यवहारी